जय महाराष्ट्र. गेल्या आठ दिवसामध्ये जसजशी आचारसंहितेची वेळ किंवा निवडणुका जाहीर होण्याची वेळ जवळ येते तसतसा मंत्रालयामध्ये फायली हातावेगळ्या करण्यासाठी अगदी वेगात काम चालू झालं. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः कबुली जबाब दिला की ते आठ तासात दहा हजार फायलींवर सह्या करतात. त्याचं गणित मी मागेही मांडलं की साधारणतः आठ तासात जर दहा हजार फायली हातावेगळ्या करायच्या असतील तर एक फाईल किमान अडीच सेकंदाला एक फाईल करावी लागेल. आणि असं आठ तास काम केलं तर ते खाणार पिणार आणि नैसर्गिक इतर गोष्टी करणार कधी? पण असो, या सगळ्यातनंच अजून एक महत्त्वाचा विषय आणि ज्या फायली हातावेगळ्या करण्याच्या चालू आहेत त्यात सत्ताधारी पक्षांमध्ये असणाऱ्या काही मंत्र्यांना आणि आमदारांना भूखंड वाटपाचा सपाटा सरकार पक्षाकडून चालू आहे. संजय राठोड यांच्या खाजगी सचिवाच्या पत्रावर, खरं तर असं सचिवांचं खाजगी पत्र चालत नाही, पण सचिवाच्या खाजगी पत्रावर पाच हजार सहाशे चौरस मीटरची जागा राठोड यांच्या ट्रस्टला देऊन टाकली. भाजपच्या मंगलप्रभात लोढा यांच्या जवळच्या संस्थेला अर्थात जैन इंटरनॅशनल संस्थेला मंत्रालयाच्या जवळची दोन हजार नऊशे पंच्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर चौरस मीटर जमीन तीस वर्षासाठी नाममात्र दराने दिली आहे. सध्या या जमिनीची मार्केट व्हॅल्यू तीस कोटी रुपयांची आहे आणि बावनकुळे अध्यक्ष असलेल्या संस्थेला नागपुरातली मोक्याची पाच हेक्टरचा भूखंड देण्यात आलाय. आता या सगळ्या जागा ज्या पद्धतीने वाटप झाल्या आहेत त्या इतक्या संशयास्पद आहेत आणि विशेष म्हणजे या जागांचं रिझर्वेशनचे सगळे नियम डावलून या जागा देण्यात आलेल्या आहेत. पैकी सिडकोचा जो भूखंड संजय राठोडांना दिलेला आहे तो एका साध्या खाजगी सचिवाच्या पत्रावर दिलेला आहे. राठोड यांच्या संस्थेला नवी मुंबईतला भूखंड वितरित केल्याचं प्रकरण पाच हजार सहाशे चौरस मीटरचा भूखंड दिलाय आणि वर्षभरात म्हणजे एक मागणी केल्यावर एकीकडे ज्या गरजवंत संस्था आहेत ज्या वर्षानुवर्ष मागणी करतायत, वर्षानुवर्ष ज्यांना जमीन उपलब्ध होत नाही त्या सगळ्या मागणींकडे दुर्लक्ष केलं गेलं. मात्र फक्त सरकार पक्षातला मंत्री आहे आणि म्हणून ती फाईल हातावेगळी करण्यासाठी लगेच सगळे सज्ज झाले. मंत्रिपदावर असलेल्या नेत्याच्याच संस्थेला भूखंड कसा काय मिळतो हा अजून एक संशोधनाचा प्रश्न आहे.
नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये अखिल भारतीय बंजारा सेवा संघ A I B S S या संस्थेने बंजारा समाजासाठी जागा मिळावी अशी मागणी केली आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये संत रामराव महाराज चॅरिटेबल ट्रस्टला जमीन देण्यात आली. मंत्री संजय राठोड स्वतः या संस्थेचे अध्यक्ष आहेत. पण आता राठोडांनी पुन्हा मनभावीपणा दाखवत म्हटलंय की जर कुणी दुसऱ्यांनी मागितली असली तर मी जमीन देतो, म्हणजे असलेली जमीन मी वर्ग करतो असं सुद्धा म्हणण्याचं औदार्य, परंतु ती जमीन काही त्यांनी अजिबात कुठेही हस्तांतरित केलेली नाही. या सगळ्यांच्यासाठी जी नियमांची मोडतोड केली आहे, मला वाटतं H D video specialist Kirit Somaiya यांना वेळ मिळेल या सगळ्या गोष्टींकडे बघण्यासाठी की राठोडांना जी जमीन दिली आहे त्याच्यात सगळ्या नियमांची मोडतोड केली. खाजगी सचिव विशाल राठोड, जे विशाल राठोड त्यांचे सगळे काळ्याचे पांढरे करणारे उद्योग करणारे सगळे सचिव आहेत, अशा एका सचिवाच्या लेटर हेडवर सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांना पत्र लिहून सोळा जून दोन हजार तेवीस रोजी जे पत्र दिलं होतं त्या पत्रानुसार श्री संत रामराव महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या नावाने भूखंड दिलाय. यानंतर सिडकोने नगर विकास विभागाने प्रधान सचिवांना अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी पत्र लिहिलंय आणि या पत्रात मुख्यमंत्री ekanath Shinde यांनी फेब्रुवारी दोन हजार तेवीस भूखंडाची मागणी आणि त्याबाबत मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशाचा दाखला दिला आणि आठ मे दोन हजार तेवीस रोजी मुख्य सचिवांनी भूखंडाचा प्रस्ताव पाठवण्यास सांगितल्याचेही नमूद केले. आणि दुसऱ्याच दिवशी सिडकोच्या कार्यालयाला भेट देऊन सिडकोने प्रस्तावित केलेल्या तीन भूखंडांची पाहणी. आठ दिवसात म्हणजे प्रस्ताव दाखल झाला, लगेच दुसऱ्या दिवशी तो सचिवांकडे गेलाय, लगेच नगरविकास खात्याकडे गेलाय आणि त्याच्यानंतर जमीन बघायला पण जाण्याचा लगेच सोपस्कार पार पडला आणि नऊ मेला सुरू झालेली प्रोसेस सोळा जूनला संपली सुद्धा. एका महिन्याच्या आत ही प्रोसेस, एवढ्या मोठ्या करोडो रुपयाच्या भूखंडाची प्रोसेस पूर्ण होते आणि यावर एच डी व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमय्याला काहीच वाटत नाही, याच्यामध्ये काहीही का काळंबेरं दिसत नाही, यावर त्यांच्या त्यांना काही बोलावंसं वाटत नाही. आता या संबंधाने लोकायुक्तांकडे तक्रार ही बंजारा समाजाच्याच एका दुसऱ्या संस्थेने अखिल भारतीय गोर बंजारा जागरण परिषदेने केली. पण अखिल भारतीय गोर बंजारा जागरण परिषदेने केलेल्या तक्रारीवर राठोड म्हणतायत की मी जमीन परत देतो, जमीन आता घाईघाईने परत देतो जे म्हणताहेत या अर्थी राठोड घाबरले. राठोडांना स्वतःलाही कळतंय की नियम डावलून हे मिळालेलं आहे, पण नगर विकास खात्याचे मंत्री महोदय सन्माननीय मुख्यमंत्री ekanath Shinde साहेब यांनी हे सगळे नियम डावलून ही जमीन दिली कशी काय?
दुसरी जमीन दिली आहे याच आठवड्यातलं पुन्हा प्रकरण. मोक्याचा भूखंड आहे, लोढांची संस्था आहे जवळची, वित्त विभागाचा विरोध डावलून आणि विशेष म्हणजे मंत्रिमंडळाचा निर्णय शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक प्रगती करणाऱ्या, याच्यात मंत्रिमंडळाची टिप्पणीचा सुद्धा विचार केलेला नाही. माझ्याकडे कॅबिनेटची जी नोट आहे, जी गोपनीय नोट आहे, ज्याची प्रत मी आपल्याला देईनच, ती गोपनीय नोटही आहे की ज्या नोटवर या सगळ्या संस्थांना भूखंड देताना नेमकं कॅबिनेटमध्ये काय चर्चा झाली आणि यावरचे निर्देश काय दिलेले होते. जैन इंटरनॅशनल जी संस्था आहे या संस्थेला दक्षिण मुंबईतील शासकीय कार्यालये जागेअभावी एकीकडे स्थलांतरित करावी लागत आहेत, एकीकडे गव्हर्नमेंट ऑफिसेसला जागा मिळत नाहीये आणि दुसरीकडे मात्र राज्य मंत्रिमंडळाने मंत्रालयापासून अगदी जवळ असलेली जागा या जैन इंटरनॅशनलला दिली आहे आणि देताना साधारणतः तीस कोटी रुपये किमतीचा दोन हजार नऊशे पंच्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर चौरस मीटर क्षेत्रफळाचा भूखंड तीस वर्षाच्या भाडेपट्ट्यावर अत्यंत कवडीमोल भावाने ही जागा दिली आहे. विशेष म्हणजे याच संस्थेला भुलेश्वरमधला दहा हजार दोनशे सत्तावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी चौरस मीटरचा भूखंड जिमखान्यासाठी तीस वर्षाच्या भाडेपट्ट्याने देण्याचा निर्णय महायुती सरकारने सोळा मार्चच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला होता. म्हणजे एकाच संस्थेला किती वेळा जागा द्याव्यात? मार्चमध्ये ज्या जैन इंटरनॅशनलला जागा दिली आहे त्याच जैन इंटरनॅशनलला पुन्हा एक भूखंड देण्याचा प्रताप सरकारने केलाय. लोढा यांच्या कार्यालयाने ते पदाधिकारी नसल्याचे जरी स्पष्ट केले असले तरी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मंगलप्रभात लोढा यांचा पूर्ण हात आहे हे स्पष्ट होते. भुलेश्वर भूखंड मिळण्याची प्रक्रिया सुरू असतानाच संस्थेने सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये आणखी एका भूखंडाची मागणी केली आणि त्यानंतर महसूल विभागाने घाईघाईत प्रक्रिया पूर्ण करून भूखंड संस्थेला देण्याचा प्रस्ताव आणला. विशेष म्हणजे महसूल विभागाच्या प्रस्तावास वित्त विभागाने आक्षेप घेतला होता, पण वित्त विभागाचा आक्षेप मानतंय कोण? सध्या वित्त विभागात वित्तीय तूट आहे असं म्हटलं तरी आणि मुख्य सचिवाने कितीही सांगितलं तरी सरकार काही ऐकण्याच्या मूडमध्येच नाहीये. एकीकडे शैक्षणिक, आरोग्यविषयक, सामाजिक सुविधा निर्माण करण्यासाठी धर्मादाय संस्थांना सवलतीच्या दराने भाडेपट्टे जागा उपलब्ध करून देण्याचे सरकारचे धोरण असल्याची भूमिका घेत महसूल विभागाने प्रस्ताव लेटला.
ज्या संस्था सामाजिक आणि शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात काम करतात त्यांना जागा उपलब्ध करून द्यावी असा जरी नियम असला तरी त्या नियमात जैन इंटरनॅशनल संस्था बसते का, तर ती बसत नाही. एकाच संस्थेला दोन दोन वेळा एका वर्षात म्हणण्यापेक्षा एका महिन्यात देण्याचा प्रताप शिंदे सरकारने केला आहे. कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी या प्रकरणावर काहीही बोलत नाहीत, त्यांना कितीही वेळा त्याच्यावरती विचारलं तरी. या सगळ्यांमध्ये वित्त विभागाची हरकत, दक्षिण मुंबईतील बहुतांश शासकीय कार्यालये वित्त विभागाने हरकत घेऊन सुद्धा ही नोट पारित करण्यात आली. एकीकडे जसं म्हणते की गव्हर्नमेंट ऑफिसेसना जागा नाही, वित्त विभाग त्या जागा मागत आहे, परंतु त्यांना त्यांच्या अधिकाऱ्यांना बसायला जागा नाही, परंतु मंगल प्रभात लोढाच्या संस्थेला मात्र जागा दिली जाते. तिसरा महत्त्वाचा विषय, chandrashekhar Bawankule यांना नागपूरच्या मोक्याची जागा ही कवडीमोल दरामध्ये देऊ केली आहे. सत्ताधाऱ्यांच्या सगळ्या लोकांमध्ये भूखंड वाटून घेण्याची ही सगळी स्पर्धा चालू आहे. नागपूर इथल्या श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थान कोराडी अंतर्गत सेवानंद विद्यालय महादुला कोराडी येथे पुढील काळात कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान कला वाणिज्य म्हणजे वेगवेगळ्या कॉलेजच्यासाठी आणि शैक्षणिक उपक्रमांच्यासाठी भूखंड मागितला. विशेष याही संदर्भात या केसमध्ये सुद्धा वित्त विभागाने कम्प्लिटली या धोरणाला विरोध दर्शवला, पण वित्त विभागाचा हा विरोध सरळ सरळ त्या विरोधाला केराची टोपली दाखवली गेली आणि वन विभागाच्या पंचवीस सात दोन हजार एकोणीस शासन निर्णयाद्वारे कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे की कुणाला दिलं पाहिजे, कुणाला भूखंड देता येऊ शकतो. या संदर्भाने पंचवीस जुलै दोन हजार एकोणीसलाच एक जी आर वन विभागाने काढला होता. पण असा जी आर काढलेला असताना सुद्धा आणि त्यात वंचित दुर्बल घटकांना आणि दिव्यांगांसाठी जे लोक काम करतात अशा संस्थांना ते दिलं पाहिजे असं म्हटलेलं असताना सुद्धा जी संस्था निकषात बसत नाही, फक्त ती बावनकुळेंची संस्था आहे. बावनकुळेंची कन्या पायल chandrashekhar Bawankule आणि बावनकुळेंच्या पत्नी ज्योती chandrashekhar Bawankule यांच्याशी संबंधित संस्था आहे, म्हणून त्या संस्थेला हा भूखंड देण्यात येतोय. वीस सात दोन हजार एकोणीस मधला मुद्दानुसार दहा नुसार संशोधनाचे कार्य करण्यात येत नाही. तसेच संस्था समाजातील वंचित व दुर्लक्षित घटकांसाठी तथा दिव्यांगासाठी कार्य करत आहे, ते सुद्धा प्रसंगानुरूप अधूनमधून करण्यात येते.
जे वित्त विभागाने जो आक्षेप नोंदवलाय की आपल्याकडे मंत्रिमंडळात एक टिप्पणी केली होती आणि त्या टिप्पणीत सांगितलं होतं की ज्या संस्था निकषात बसतात त्याच संस्थांना द्या, पण तरीही निकष डावलण्यात आले. मी म्हटलं की मंत्रिमंडळाचं हे कॅबिनेटची नोट आहे आणि कॅबिनेटच्या नोटमध्ये मुद्दा क्रमांक दहा, या मुद्दा क्रमांक दहा मध्ये स्पष्टपणे सरकारने नमूद केलेले आहे, मंत्रिमंडळाने स्पष्ट सांगितले की जरी आमच्याकडे जागेच्या याची मागणी केलेली असली तरी सुद्धा निकषामध्ये ही जागा बसत नाही. निकषात जागा बसत नाही असं असताना सुद्धा हा वीर सावरकर चॅरिटेबल ट्रस्ट या ट्रस्टला पुन्हा एक भूखंड दिलाय. भूखंड कुणाच्या सांगण्यावरून दिलाय? मला वाटतं लोकमतने एक बातमी प्रकाशित केली होती आणि ती बातमी प्रकाशित करताना सांगितलं होतं की दक्षिण मुंबईतल्या एका आमदाराच्या शिफारशीने ही जमीन देऊ केलेली आहे, पण तो आमदार कोण हे कॅबिनेटची गोपनीय नोट आहे आणि कॅबिनेटच्या गोपनीय नोटमध्ये या संदर्भाने स्पष्ट माहिती आहे की सायन कोळीवाडाचे भाजपचे आमदार तमिळ सेल्वन या तमिळ सेल्वनजींच्या नोटवर ही जागा देऊ केली. गोपनीय नोटमध्ये स्पष्टपणे लिहिलंय दहाव्या क्रमांकाचा मुद्दा, वीर सावरकर चॅरिटेबल ट्रस्ट या धर्मादाय संस्थेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय व दुर्बल वंचित घटकांसाठी मुंबईमध्ये शाळा चालवण्याचा संस्थेचा मानस आहे. मानस आहे असं सांगितलंय स्पष्टपणे. म्हणजे संस्था आधीपासून त्या क्षेत्रात काम करत नाही, संस्थेला त्या क्षेत्रातला कुठलाही अनुभव नाही. वीर सावरकर चॅरिटेबल ट्रस्ट संस्थेने शैक्षणिक क्षेत्रात काम केल्याचे प्रदीर्घ अनुभव अथवा उल्लेखनीय कार्य केल्याचा तपशील दिसून येत नाही. ही कॅबिनेटमधली चर्चा आहे. प्रस्तुत संस्थेस नियोजित प्राथमिक व माध्यमिक या शैक्षणिक प्रयोजनासंदर्भात अद्याप कोणताही प्रस्ताव समुचित प्राधिकरणास सादर सुद्धा केलेला नाही. म्हणजे शैक्षणिक कामासाठी आम्ही जागा घेतोय असं म्हटलंय, परंतु त्यांचा कुठलाही शैक्षणिक प्रस्ताव शिक्षण विभागाकडे मुळात गेलेलाच नाही, हे मंत्रिमंडळाच्या नोटमध्ये स्पष्ट झालेलं आहे. विशेष की यास्तव केवळ सुरू करण्याचे प्रयोजनार्थ, म्हणजे आमच्या गावाकडे म्हण आहे, आलं मनाला तर गेलं शेणाला, नाही तर टाकलं टोपलं बसली उन्हाला. फक्त यांच्या मनाला आलं की आम्हाला अशी अशी एक शाळा चालवावीशी वाटते आणि त्याला जागा लागणार आहे. मनात आलं पंचवीस जुलैला मनात आलं, मग लगेचच त्यांनी पुढे नऊ पुढच्या वर्षी एक लगेचच त्याच्या संदर्भाने सांगितलं की हा आता आम्हाला असं वाटतंय की आम्ही ही संस्था चालवली पाहिजे, मग मग आम्ही तुमच्याकडे अर्ज करायला तयार आहोत, मग आम्ही अर्ज करू. अर्ज केला, एक महिन्याच्या आत त्या अर्जाला मंजुरी दिली गेली. मंजुरी देण्यासाठी तमिळ सेल्वनच्या पत्राचा आधार घेतला गेला आणि सांगितलं की होय, वीर सावरकर चॅरिटेबल ट्रस्टला आम्ही जमीन द्यायला तयार आहोत. वित्त विभागाने सांगितलं होतं की अशी जमीन तुम्हाला देता येणार नाही. यामध्ये स्पष्टपणे वडाळा सॉल्ट पॅन महसूल विभागातील भूखंड क्रमांक आठ पैकी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून रहिवासी आरक्षण दर्शवण्यात आलेला भूखंड क्रमांक पस्तीस या मिळकतीचे अंदाजित क्षेत्र सहा हजार तीनशे वीस चौरस मीटर ही शासकीय मिळकत वीर सावरकर चॅरिटेबल ट्रस्ट यांना कब्जे हक्काने देण्याकरिताचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री, निर्देश कोणी दिले ते फार महत्वाचं आहे, उपमुख्यमंत्री कंसात गृह अर्थात सन्मान्य फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री कंसात गृह यांनी दिले आहेत. काय फडणवीस साहेब, एकीकडे आदिवासींच्या गोरगरिबांच्या शाळा वर्षानुवर्ष दहा दहा वीस वीस वर्षापासून जागा मागतात. अहो मुंबईतल्या सोडा, राज्यातल्या सुद्धा त्यांना साध्या गायरानाच्या जागा मिळत नाही. आणि इतक्या महत्वाच्या मोक्याच्या जागा एक माणूस मागणी करतो आणि मागणी केल्यापासून एक महिन्याच्या आत ज्यांची किंमत त्र्याहत्तर कोटीपेक्षा जास्त आहे अशी जागा फक्त भाजपचा एक आमदार नोट लिहितो म्हणून ती जागा दिली जाते. विशेष की ही संस्था कुठल्याही निकषात बसत नाही, तरी यावर कुणीही आक्षेप घेत नाही आणि यावर कुणीही चकार शब्दाने बोलत नाही. फार भ्रष्टाचाराची चीड असणारे सोमय्या यांना कदाचित हे प्रकरण माहीत नसेल म्हणून माध्यमांच्या द्वारे हे प्रकरण त्यांना सांगायला हवे. चंद्रशेखर बावनकुळेंनी या सगळ्या संदर्भाने त्यांच्या संस्थेला जी जमीन मिळाली ते म्हणाले की नाही नाही, माझी संस्था ही फार महत्त्वाची संस्था आहे, माझी संस्था कशी सामाजिक संस्था आहे. तर हे जरा त्यांच्या संस्थेच्या संदर्भाने असणारे कागद जरा दाखवले पाहिजेत. श्री महालक्ष्मी जगदंबा देवस्थान कोराडी व महादुला विलेज डेव्हलपमेंट स्कीम संस्था विलीन करण्यासाठी सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय नागपूर यांनी पंचवीस जुलै दोन हजार तेवीसला वृत्तपत्रात जाहिरात प्रकाशित केली होती.
आणि ती लिक्विडेशनमध्ये काढताना काही आक्षेप मागवले होते की तुम्हाला काही आक्षेप आहेत का? ही संस्था बावनकुळेंच्या संस्थेमध्ये विलीन केलेली आहे. महादुला कोराड येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील साळवे यांनी या विलिनीकरणावर आक्षेप घेतले आणि त्या आक्षेपात त्यांनी त्यावेळेचे एकतीस एक दोन हजार चोवीसला म्हणजेच एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसला धर्मादाय आयुक्त संतोष कुर्वे यांनी विलिनीकरणावर आक्षेप घेणारे सुनील साळवे यांचा अर्ज तांत्रिकदृष्ट्या गुणवत्तावर आदेश पारित करून मंजूर केलाय. महादुला विलेज डेव्हलपमेंट स्कीम संस्था कोराडी महालक्ष्मी देवस्थानला विलीन होणं थांबलं. कामठीचे तहसीलदार अक्षय पोयाम ज्यांनी हा निर्णय घेतला, बावनकुळे साहेबांची ताकद किती मोठी आहे की ज्या कामठीचे तहसीलदार अक्षय पोयाम यांना श्री महालक्ष्मी जगदंबा देवस्थान कोराडीचे अध्यक्ष chandrashekhar Bawankule यांच्या मार्गदर्शनाखाली सचिव दत्तू समरीतकर यांनी शासनाच्या बावीस एकर जागेची मंदिर विस्तारीकरणासाठी जागा मागितली. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते सुनील साळवे यांनी कोराडी जिल्हा परिषद सदस्य नानाभाऊ कंबाळे व कामठी पंचायत समिती सभापती दिशा चनकापुरे या सगळ्या लोकांनी यावर आक्षेप नोंदवले आहेत आणि जमीन कोराडी व महादुला नगरपंचायतच्या गावठाण विस्तारासाठी राखीव ठेवण्याची तसेच ती जमीन कोणत्याही खाजगी संस्थेला न देण्याची मागणी केली. यावर अक्षय पोयाम यांनी सुनावणी घेतली, पण एवढे आक्षेप असताना सुद्धा अक्षय पोयाम यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या दबावाखाली, chandrashekhar Bawankule यांच्या दबावाखाली तब्बल साडेबारा एकर म्हणजे साधारणतः पाच हेक्टर आर एवढी जमीन बावनकुळे यांच्या खाजगी ट्रस्टला लीजवर दिली. बावनकुळे साहेबांचा एक कल्ली कारभार एकीकडे, दुसरीकडे फडणवीसांनी स्वतःच आपल्याच एका आमदाराकडून नोट मागवायची आणि एका महिन्याच्या आत तमिळ सेल्वनच्या नोटवर वीर सावरकर ट्रस्टला जागा द्यायची, तिसरीकडे मंगलप्रभात लोढाला जागा द्यायची, चौथी अजून जैन इंटरनॅशनल आणि इतर संस्थांना जागा द्यायची, संजय राठोडला जागा. या सगळ्या जागांच्या संबंधाने आम्ही रीतसर चौकशीची मागणी करत आहोत आणि या सगळ्या फाईलवर ज्या या फाईलमध्ये झालेले जे सगळे घोटाळे आहेत याचीही चौकशीची मागणी करत आहोत. मला याची कल्पना आहे की हा विषय कमालीचा क्लिष्ट आहे, पण या सगळ्या विषयांचा सार, यातले मुद्दे मी कितीही वाचून दाखवायचा कदाचित प्रयत्न केला तरी ते कमी पडतील, त्यामुळे याच्या स्वतंत्र प्रती मी आपल्याला देण्यासाठी आणलेल्या आहेत. मुद्दा एवढाच आहे की फडणवीस साहेब आणि chandrashekhar Bawankule साहेब या दोघांनीही सत्तेचा गैरवापर करत आपल्याच पक्षाच्या आमदारांकडून एकीकडे प्रस्ताव मागणी प्रस्ताव ठेवून द्यायचे आणि त्या मागणी प्रस्तावाला मंत्रालयात मंजुरी कशी मिळेल यासाठी प्रयत्न करायचे आणि वरवर आम्ही ही प्रक्रिया नियमात बसून केली असं दाखवायचं. मात्र हे सगळे मोक्याचे भूखंड आपल्याच घशात घालण्याचे प्रयत्न जे सन्माननीय फडणवीस साहेब आणि सन्माननीय बावनकुळे साहेब यांच्याकडून झाले आहेत, यावर तीव्र आक्षेप घेत आम्ही या संबंधाने त्या प्रत्येक संबंधित खात्याकडे तक्रारी दाखल करत आहोत. त्या तक्रारी दाखल करण्यासाठीची म्हणून ही आजची पत्रकार परिषद घेतली होती. ही पत्रकार परिषद घेण्याचं अजून एक कारण होतं की आधी बावनकुळे असं म्हणाले की माझ्यावर कुणी आक्षेपच घेतले नाहीत आणि माझी संस्था ही कशी चॅरिटेबल आहे, त्याचे डॉक्युमेंट आता आमच्याकडे आले की ती संस्था चॅरिटेबलचं काही कामच करत नाही आणि संस्थेवर कसे सगळे एकाच कुटुंबातले लोक सदस्य आहेत. दुसरं, Veer charitable trust, Veer Savarkar charitable ट्रस्टच्या संदर्भाने की ज्या ट्रस्टच्या संबंधाने बोललं जात होतं की शैक्षणिक उपक्रमासाठी जागा हवी आहे, मात्र या संस्थेने कुठलाही शैक्षणिक उपक्रम कधी राबवलेलाच नाही. फक्त त्यांच्या मनात आहे, त्यांचा मानस आहे की आम्ही असं काम करू, इच्छा आहे आमची करायची. म्हणजे एखाद्याला जर वाटलं माझी इच्छा आहे की मला जरा फिरायला जायचंय बाहेर, आणि जशी इच्छा बोलून दाखवतील अलाउद्दीनचा दिवा घासल्यासारखे फडणवीस साहेब लगेच त्यांच्या हातात विजा पासपोर्ट देतील, जा बाळा फिरून ये. मधल्या कुठल्याच प्रक्रिया काहीच करू नकोस तू, मनात वाटलं म्हणून केलं. ही जी यांची मनमानी प्रक्रिया आहे, जे लोक बावनकुळे असतील, फडणवीस असतील, सोमय्या असतील, मंगलप्रभात लोढा आणि त्यांचे अजून काय चेले चपाटे, काय चट्टे वट्टे जे काही असतील, जे लोक रोज उठून भ्रष्टाचार मुक्त कारभाराच्या आणि स्वच्छ प्रशासनाच्या थापा मारतात, त्यांच्याकडून अरबो खरबोच्या भूखंडाचा हा जो घोटाळा झालाय या घोटाळ्याची चौकशी सरकार आमचं आल्यावर तर आम्ही करूच, पण तुर्तास आम्ही याची रीतसर संबंधित कार्यालयांना तक्रार अर्ज करत आहोत.
थोड्या वेळापूर्वी सोलापूरमध्ये फडणवीसांचा ताफा अडवला, भंडारा उधळला धनगर समाजानं आरक्षणाच्या मागणीसाठी. काय कसं पाहता घटना?
नाही नाही फडणवीस साहेब कोणतीच गोष्ट खरी बोलत नाही. त्यांनी आता इथं भूखंडाच्या विषयावर मी सांगते की त्यांनी स्वतः त्या तमिळ सेल्वलना नोट द्यायला सांगितली आणि त्या नोटवर त्यांनी स्वतःच मंजुरीचा लगेच एन्डॉर्समेंट वगैरे सगळा रिमार्क वगैरे दिला. धनगर आरक्षणाच्या संबंधानेही त्यांनीच आधी सांगितलेलं होतं मी भंडारा उधळेन अमुक करेन, पण हे भंडाऱ्याची शपथ घेणारे, शिवाजी महाराजांची शपथ घेणारे हे सगळेच लोक क्रमांक एकचे लबाड लोक आहेत, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
ताई, तुम्ही भूखंड घोटाळ्याचा जो घोटाळा झालाय, सगळे एवढा कोट्यवधीचा घोटाळा काढला, तुम्ही संबंधित खात्यांकडे तक्रार खात्यांकडे तक्रार देणार आहात.
जवळपास चाळीस.
हा जो संपूर्ण प्रकार आहे तो थोडक्यात जरा एक्सप्लेन कराल दर्शकांसाठी की दोन एक मिनिट माऊली, एक मिनिट ताई, दोन
सांगितला की नाही होते, सविस्तर सांगितलंय होते. तू नंतर वाईट प्लीज,
मी पुन्हा एकदा मी पुन्हा एकदा
माऊली थांब,
नंतर वाईट प्लीज.
थोडक्यात हा विषय सांगायचा प्रयत्न करते आणि एका
अहो इतकं सविस्तर सांगितलं की आता
दोन मिनिट थांब.
एक मिनिट एका एका मिनिटात मी सांगायचा प्रयत्न करते.
हा
चार प्रकारचे भूखंड घोटाळे झालेले आहेत. एक, संजय राठोडच्या खाजगी सचिवाच्या पत्रावर सिडकोने पाच हजार सहाशे चौरस मीटरचा भूखंड दिला. दुसरं, मंगल प्रभात लोढा यांच्या जवळच्या संस्थेला म्हणजे जैन इंटरनॅशनल संस्थेला मंत्रालयाच्या जवळची दोन हजार नऊशे पंच्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर चौरस मीटर जमिनीची तीस वर्षासाठी, जी तब्बल तीस कोटीची जागा आहे, ती कवडीमोल दराने दिली आहे. तिसरं, आमदार तमिळ सेल्वन यांच्या नोटवर आणि फडणवीस साहेबांच्या स्पेशल एन्डॉर्समेंटने वीर सावरकर चॅरिटेबल ट्रस्टला चौऱ्याहत्तर कोटीची जागा दिलेली आहे, जेव्हा की सावरकर ट्रस्ट अजिबात त्या क्षेत्रात कामच करत नाही. आणि चौथं महत्त्वाचं, बावनकुळे यांच्या संस्थेला नागपुरातील मोक्याचा भूखंड दिलेला आहे आणि हे सगळेच्या सगळे भूखंड बावनकुळे आणि फडणवीस यांनी संगनमताने घेतलेले आहेत.
विचार माऊली.
विचारा.
महायुती सरकारच्या आत्ताच्या या बेशिस्त कारभारामुळे राज्यातल्या कंत्राटदारांची तब्बल चाळीस हजार कोटी रुपयांची बिलं थकली आहेत. आणि असं असताना एकीकडे लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी पैसे आहेत, पण ज्या जुन्या योजना आहेत किंवा जे कंत्राटी कामगार आहेत त्यांचे पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाहीत. कसं पाहताय?
या संदर्भाने भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी साहेबांनी माझ्या आधी बोलून टाकलंय आणि त्यांनी सांगितलं की सगळे कंत्राटदार आता अडचणीत आलेले आहेत. कंत्राटदारांनी सरकारवर आता अवलंबून राहून उपयोगही नाहीये. साडेतीन हजार करोड रुपये एका महिन्यासाठी लागत आहेत आणि एवढा पैसा शासनाकडे नाही. शासनाकडे आता जी वित्तीय तूट निर्माण झालेली आहे ही वित्तीय तूट पुढच्या आठ वर्ष भरून यायला लागतील. आठ वर्षापर्यंत ती तूट म्हणजे नवीन जे सरकार येईल त्या सरकारला सुद्धा पाच वर्ष ती पाच वर्षात ती तूट भरून निघणार नाही, इतकी वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. असं सगळं असताना सुद्धा जी घोषणांची खैरात केली जाते ती खैरात मतांवर जरी डोळा ठेवून केली जात असली तरी यामध्ये कर्मचाऱ्यांचं अपरिमित नुकसान होत आहे. विशेषतः कंत्राटी कर्मचारी आहेत, आश्रमशाळेचे शिक्षक आहेत, अंगणवाडी आशा वर्कर आहेत, होमगार्ड आहेत, आरोग्य भरतीचे लोक आहेत, या सगळ्यांच्याच वेतन भत्त्यांवरती परिणाम होतो.
ते पुण्यातली जी घटना घडली, तीन दिवस उलटून गेलेले आहेत पण पोलिसांना सुगावा काही लागला नाहीये, आरोपी अजूनही फरार आहेत गँगरेप प्रकरणातले. याचा काही आढावा घेणार आहेत किंवा या प्रकरणाकडे कसं बघतात? अजून पोलिसांना आरोपी सापडले नाही.
पुणे सीपींनी जी माहिती प्रदर्शित केली आहे त्या माहितीनुसार गेल्या सात महिन्यामध्ये पुण्यामध्ये तब्बल दोनशे पासष्ट बलात्काराच्या घटना घडल्या आणि हा आकडा धक्कादायक आहे. सात महिन्यामध्ये दोनशे पासष्ट बलात्काराच्या घटना आणि तब्बल साडेचारशे विनयभंगाच्या घटना घडल्या. मात्र यातल्या दोनला तीन